नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. निष्क्रिय सरकार विरोधात अंगणवाडी ताईंचा आक्रोश मोर्चा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या अनेक महिन्यापासून आश्वासन देऊन तोंडाला पाणी पुसणाऱ्या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय अशा गगनभेदी घोषणा देत अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यासाठी सोमवारी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनवाढीच्या आश्वासनाची पूर्तता आदी मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषदेसमोरील पूनम गेट या ठिकाणी सभेत रूपांतर झाले. यावेळी जिल्ह्यातील शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. लाल रंगाच्या साड्या परिधान करून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी सहभाग नोंदविला. येत्या अधिवेशनात निर्णय घ्या, अन्यथा 1 जुलैपासून आझाद मैदानावर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. राज्य सरकारने अनेक मागण्या प्रलंबित ठेवल्या आहेत. अधिवेशनामध्ये योग्य तो निर्णय न झाल्यास मोठं आंदोलन छेडण्यात येईल. असं आता अंगणवाडीताई मागे सरणार नाहीत. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना.